अरे शरद कोळी, कुत्र्या, डॉबरमॅन,
ना मर्दासारखं पोलीस प्रोटेक्शन घेऊन गेला तरी देखील शिवसैनिकांनी तुला फोडलाय, तोडला आहे, तुला तुडवलं आहे. राण्यांनी आपल्या अवकातीत राहावं.
ते आता तू बंदोबस्त घेतल्यामुळे तुझ्या तोंडातला आवाज वाढलाय, नाही तर ह्याच्या अगोदर कुत्र्याच्या बोच्यासारखा तुझा आवाज होता, लक्षात ठेव. आणि ह्या पुढे राणे साहेबांवर काय टीका केली ना, थोबाड तर तुझा पहिलाच काळा आहे, असा काळा करून टाकणार ना की तुला अजून की तुला तुझ्या घरचे काय तुझा बाप पण ओळखू शकत नाही, हे लक्षात घे. अरे शरद कोळी, कुत्र्या, डॉबरमॅन, डॉबरमॅन कुत्रा बघितलायस तू? तसं दिसणारा तू, तू कोणाच्या नादी लागतोय राणे फॅमिलीच्या, आणि ते पण वाघांच्या? अरे तू भेटला पट्ट्यात ना तुझे चिरून टाकणार ही लोक, हे लक्षात घे. जास्त हवेत जाऊ नकोस, नाही तर तुझी हवा अशी काढली जाणार ना ज्या दिवशी पट्ट्यात आला तर तू विचार करू शकत पण नाही. आणि ज्यांच्यावर तू टीका करतोयस ना ते बाप आहे, आणि बापांवर बोलायला ना तू एवढा मोठा नाही झाला, ते लक्षात ठेव. तुझी लायकी सगळ्यांना माहिती आहे, सोलापुरात तुझी काय लायकी ती, वाळू चोरा. ते आता तू बंदोबस्त घेतल्यामुळे तुझ्या तोंडातला आवाज वाढलाय, नाही तर ह्याच्या अगोदर कुत्र्याच्या बोच्यासारखा तुझा आवाज होता, लक्षात ठेव. आणि ह्या पुढे राणे साहेबांवर काय टीका केली ना, थोबाड तर तुझा पहिलाच काळा आहे, असा काळा करून टाकणार ना की तुला अजून की तुला तुझ्या घरचे काय तुझा बाप पण ओळखू शकत नाही, हे लक्षात घे. आणि पुन्हा राणे फॅमिलीच्या नादाला लागू नकोस. जे काय तू शब्द बोलतोस त्या शब्दाचे उदाहरण आम्ही तुला देऊ शकतो, पण एक लक्षात ठेव, तुझा जो थोबडा ना थोबडा, ज्या हिशोबाने तू बोलतोस त्या हिशोबाने तुझा थोबडा नाही, लक्षात घे. आणि राणे फॅमिलीच्या नादाला लागू नकोस, मला तुला एवढंच सांगायचं आहे. नाहीतर एकदा तुझा हिशोब होणार ज्या दिवशी तू आमच्या पट्ट्यात गावणार, हे लक्षात घे.